नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण एका नवीन जिल्ह्यासाठी आधार केंद्र वाटपासाठी जाहीरनामा निघालेली आहे, त्याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हा जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेला आहे, या ठिकाणी किती जागा उपलब्ध आहेत, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, ही परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक अवश्य लाईक करा. मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र असू दे किंवा आधार सेवा केंद्रासाठी जाहीरनामा किंवा जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघेल त्यावेळी व्हिडिओ बनवून तो आपल्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, जाहिरात पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये नाशिक जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. nashik.gov.in हा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला नव्या घडामोडीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल आधार केंद्र वितरण जाहिरात, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि कालावधी पण या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, 2/7/2025 पासून ते 10/7/2025, म्हणजे खूप 8 दिवसासाठी ही कालावधी असणार आहे मित्रांनो. खूप फास्ट आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर जाहिरात ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला फाईल ऑप्शनमधून या ठिकाणी जो PDF file दिसतो आपल्याला त्याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जाहिरात ओपन होईल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, आधार संच वितरणाबाबत जाहीर सूचना. माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून प्राप्त काही आधार संच ज्या महसूल मंडळात अद्याप एकही आधार केंद्र नाही अशा ठिकाणी आधार संच वितरित करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार केंद्र सुरू करण्यासाठी इच्छुक पात्र आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या www.nashik.gov.in या वेबसाईटवरून अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष, रिक्त महसूल मंडळ यासहित आवश्यक माहिती डाउनलोड करून घ्यावी व विहित कागदपत्रासह आपले अर्ज संबंधित तहसील कार्यालयात दिनांक 10/7/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत दाखल करावे. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करायचं नाही तर आपल्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आल्यानंतर आपल्याला ज्या रिक्त जागा आहेत, ज्या मंडळ आहेत रिक्त जागेसाठी, ते मंडळ यामध्ये आहेत, तर आपल्याला पाहायला मिळेल पहिल्या ऑप्शनमध्ये जिल्हा, त्यानंतर तालुक्याचं नाव, त्यानंतर या ठिकाणी महसूल मंडळ. एकूण 25 महसूल मंडळासाठी ही जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला काय करायचं, खाली यायचं आहे. अर्जदारासाठी पात्रता निकष: अर्जदार केवळ एक केंद्रासाठी अर्ज करू शकेल. एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद करण्यात येतील, हे लक्षात घ्या. एकाच ठिकाणी अर्ज करणं अपेक्षित आहे. अर्जदार यांना आपले सरकार सेवा केंद्र मधून नागरी सेवा क्षेत्रातील सर्वाधिक व्यवहार केलेले असावेत आणि त्याच्याकडे किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण किती पाहिजे? 12वी पाहिजे आणि सर्वात जास्त ट्रान्झॅक्शन आपले असणं गरजेचं आहे. ट्रान्झॅक्शनच्या आधारे आपल्याला केंद्र मिळणार आहे. अर्जदार यांच्याकडे DIT किंवा कोणत्याही नोंदणीकृत संस्थेने एनरोलमेंट एजन्सी जारी केलेला दुसरा कोणताही आधार संच नसावा. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याकडे इतर कुठल्याही आधार एजन्सीकडून, एनरोलमेंट एजन्सीकडून आपल्याकडे आधार किट नसला पाहिजे. त्यानंतर चौथं जे आहे मित्रांनो, अर्जदार यांनी NSEIT supervisor परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि UIDAI मार्गदर्शक तत्वानुसार वैध सुपरवायझर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. पाचवं काय, अर्जदार यांनी UIDAI च्या सर्व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. 6, अर्जदार ज्या तालुक्यात आपले सरकार सेवा केंद्र चालवत आहेत त्याच तालुक्यात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतील. तथापि रिक्त मंडळातील पात्र आपले सरकार सेवा केंद्र चालकास प्राधान्य देण्यात येईल व तालुका बाहेरील उमेदवाराचे अर्ज बाद करण्यात येतील. सातवं काय मित्रांनो, आधार केंद्र नेमून दिलेल्या शासकीय ठिकाणी कार्यरत असणे आवश्यक राहील. त्यासाठी त्या कार्यालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र NOC घेणे बंधनकारक राहील. आठवं आता निकष काय, अर्ज स्वीकारणे, नाकारणे अथवा आधार किट वितरण प्रक्रिया स्थगित करणे इतर अधिकार DLAMC यांनी राखून ठेवले आहेत. यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांनी विहित नमुन्यात संबंधित तहसील कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह नव्याने अर्ज करावा. जर यापूर्वी जर आपण आधार संच मागण्यासाठी अर्ज केला असेल तर आपल्याला पुन्हा नवीन एकदा तहसील कार्यालयामध्ये अर्ज करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे एक फॉर्म असणार आहे. फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे, तारीख टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तहसीलदार ज्यांचं ते ज्या तहसीलमध्ये आपण जमा करणार आहात त्या तहसील कार्यालयाचं नाव, त्यानंतर आधार सेवा मागणी अर्ज मी याद्वारे टिंबटिंब या ठिकाणी म्हणजे आपल्या महसूल मंडळाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, रहिवासी पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर आपल्या सरकार सेवा केंद्राचे पूर्ण पत्ता टाकायचा आहे, ID टाकायचा आहे आपल्या सरकार सेवा केंद्राचा. नंतर mobile number, email ID, supervisor प्रमाणपत्र क्रमांक, आधार क्रमांक, पॅन क्रमांक, शैक्षणिक पात्रता, ज्या महसूल मंडळात अर्ज करायचा आहे त्या त्याचे नाव व तालुका यामध्ये टाकायचं आहे. महसूल मंडळातील गावाचे नाव आधार केंद्रासाठी निवडलेले, यामध्ये ज्या गावामध्ये आपण केंद्र चालू करणार आहात तेथील नाव यामध्ये टाकायचं आहे आणि अर्जाची यामध्ये सही करायची आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे यासाठी काय काय लागणार आहेत म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज, हा जो अर्ज होता अर्ज लागेल. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदार यांचा आधार NSCIT supervisor वैधता प्रमाणपत्र सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र किमान 12वी असलेले आपल्याकडं शैक्षणिक कागदपत्रे, मार्कलिस्ट वगैरे आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर हे परिपूर्ण भरलेला फॉर्म आपल्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. मित्रांनो, कधीपर्यंत जमा करायचं आहे तर या ठिकाणी आपण तारीख पाहू शकता, 10 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत जमा करायचा आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला नक्की आवडली असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळा जाहीरनामा निघेल त्याची माहिती हवी असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.